बरं,
ते बँकेला चांगला मोका असं आता गोरगरीब सगळे परेशानीमध्ये ते हप्ता काढून.
आपण आल्याचं काहीतरी चांगल्या गोष्टी घडायला पाहिजे.
जे बँकेने ज्यांचे पैसे जमा झालेत ना, केलेले आहेत ते, त्यांचा काय
नाही, बँकेने होल्ड करू शकत नाही. ऐका की, मी हे चार गावाचं सांगतो, विचारताय का तुम्ही?
नाही, चार नाही, तालुक्यात.
नाही, तालुक्यात बाकी कुठं होल्ड करू शकत नाही. एक पत्रकार की जे काही शेतकऱ्याच्या अनुदानावर पैसे आलेले आहेत ते त्यांना मिळावे, त्यांना इतर गोष्टीसाठी अडकाव करू नये.
बरोबर आहे.
हे चार गावाचं सोडून ना, ते पत्र देऊन टाका.
नाही, तालुक्याचा विषय तालुक्याचा आहे.
कारण ते काय
ज्या आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं, काँग्रेसच्या तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी जे निवेदन देण्यात आलेलं आहे तहसीलदार साहेबांना, खरोखरच हे
सर्व प्रकारचं नुकसान झाल्यानंतर दिवाळीपूर्वी ती मदत करणार होते, पण दिवाळीपूर्वी काही त्यांनी मदत केली नाही. दिवाळी झाल्यानंतर मदत केली, परंतु ती मदत पण तुटपुंजी केली, कारण 50% लोकांना ते ऑलरेडी पैसे भेटले नाही. त्याच्यामुळं आणि दुसरा विषय असा होता, जे वर्ग 2 जमीन ज्यावेळेस आमचं सरकार होतं महाविकास आघाडीचं केंद्रात आणि राज्यात, त्यावेळेस ज्या जमिनी भेटल्या होत्या दलित समाजाला असो, गोरगरिबांना असो, भिल समाजाला असो, त्या जमिनीला सुद्धा ह्या सरकारनं मोबदला देण्यास टाळाटाळ करताय. त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत निवेदन द्यायसाठी आलोय. आणि ज्या लोकांना पेमेंट पडलं बँकेत, ज्यांच्याकडे सोसायटीचं कर्ज आहे किंवा बँकेचं कर्ज आहे, ते बँकेवाले म्हणते आम्ही ते वर्ग याच्यात वर्ग करून घेऊ कर्ज खात्यात, परंतु तसं त्यांना करता येत नाही. त्यामुळे आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की बाबा ते तसं तुम्ही पत्र काढा स्पेशल की बँकेला ते पैसे कट करता नाही आले पाहिजे. तर तहसीलदार साहेबांचा आम्ही धन्यवाद यासाठी मानू की तहसीलदार साहेब म्हणजे मी आताच तात्काळ ताबडतोब सगळ्या बँकेना पत्र देतो की ते पैसे तुम्ही कर्ज खात्यात वर्ग न करता त्या त्या शेतकऱ्यांना तात्काळ द्या, कारण शेतकरी ऑलरेडी एवढ्याशा तुटपुंजी मदतीनं शेतकऱ्याला काही होणार नाही, पण तेवढीच मदत त्या शेतकऱ्याला होईल. त्याच्यामुळं तहसीलदार साहेबांनी ते मान्य केलं आणि ते आता लगेच पत्र काढताय. एवढं बोलताना थांबा. यानंतर मी.